पुण्यातील बुधवार चौकामध्ये एक इसम वेडीवाकडी गाडी चालवत आला असताना त्याला एका पोलीस कर्मचाऱ्याकडून बाजूला घेण्यात आलं. त्याला बाजूला घेतल्यावर त्याच्या तोंडाला दारूचा वास येत होता म्हणून त्याला चेकिंगसाठी कार्यालयात आणलं गेलं. तिथे आल्यानंतर तो गोंधळ घालू लागला. चूळ भरतो असं निमित्त करून तो बाजूला गेला आणि चक्क पेट्रोलच घेऊन आला. त्यानं हवालदार समीर सावंत यांच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. तसेच वाहतूक शाखेच्या API Shailaja Jankar या त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होत्या, तर त्या इसमानं त्यांच्या देखील अंगावर थोडं पेट्रोल ओतलं. तसेच लायटर पेटलं नाही म्हणून सुदैवानं हा गैरप्रकार टळला, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपाली भुजबळ यांनी दिली आहे.
पोलीस ठाणे Pune शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 165/24, भारतीय न्याय संहिता कायदा कलम 223 ते कलम 109, 132, मोटार वाहन कायदा सन 1988 ते कलम 184, 185 अन्वये गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरासखाना वाहतूक विभाग चे अंमलदार आहेत. काल संध्याकाळी ज्यावेळेस त्यांची ट्रॅफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी, सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे, तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या. तो कारवाईला अडथळा करत होता, सहकार्य करत नव्हता, मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता, जरा आरडाओरडा वगैरे करत होता. त्याला शांत करण्याकरता API Jankar madam ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सदर अंमलदार सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते सावंत यांच्या अंगावर प्रथम ओतत असताना जानकर मॅडम बाजूलाच उभ्या होत्या, त्यांनी त्याचा पटकन हात धरला, अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली. तुम्हाला मी जाळतो, जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन, तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही, अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे. त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीला अटक करण्यात आलेला आहे.
राग त्याचा सावंतांवर होता की जानकरांवर होता? जानकरांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावंतांना पेटवण्याचा?
दोघांवरती त्यांनी हे केलेलं आहे, दोघांवरती केलेलं आहे.
मॅम, पोलिसांना काही इजा वगैरे झाली या सगळ्या प्रकरणात?
नाही, इजा झालेली नाही, परंतु अंगावर पेट्रोल पडलेले होते त्यांच्या युनिफॉर्मवर.
चटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत असं यांनी पेट्रोल तो घेऊन येतोय बाहेर.
त्याचा आम्ही आता तपास करतोय, त्यांनी कुठून ते पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केलं असावं, तपास आमची निष्पन्न होईल.